रेस्टॉरंटसारखा जर तुम्हाला पिझ्झा बनवायचा असेल तर व्हिडिओ प्लीज प्लीज शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
आहा, कसला भारी दिसतोय ना पिझ्झा, एक नंबर. तुम्हाला जर करायचा असेल पिझ्झा तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. भरगच्च असं चीज घालायचं मस्तपैकी आणि घरमेच करणे का मस्तपैकी. तर चला बघूया ह्याची रेसिपी. पिझ्झा खायची इच्छा झाल्या म्हणल्यावर काय, गेलो बेकरीमध्ये, आणलं दोन बेस मस्तपैकी. बघू शकता बेस पण किती फ्रेश आणि सुरेख आहेत. त्यामुळे मला जरा भाजायचं होतं, तूप टाकलं, चांगलं शेकलं दोन्ही बाजूने. म्हणजे लय पण भाजून द्यायचं नाही, कारण का कडक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जरासं आपलं हाय गॅसवर उलटंपालटं 2 मिनटं केलेलं होतं. मस्तपैकी बघू शकता तुम्ही. त्यानंतर मग मी खाली घेतलं ते बेस मस्तपैकी. आपण बटर त्याच्यावर लावायचं, सगळीकडं लावायचं बटर, त्याशिवाय चव पण छान येत नाही. मग काय तवा टाकायचं मेयोनीज आणि पिझ्झा बिझ्झा सॉस टाकून आपलं भरगच्च लावायचं. पिझ्झाची चव मला आपली चांगली पाहिजे होतं म्हणल्यावर मी साधारण 1.5 चम्मच मेयोनीज आणि 1.5 चम्मच मी म्हणजे पिझ्झा सॉसेस असतं ना, ते 1.5 चम्मच मी घेतलेलं होतं. आणि सगळीकडं असं चांगलं मी थर म्हणजे केलेलं आहे. बघू शकता कसा थर केला चाकूच्या साह्याने. तुम्ही पण असंच करा. त्यानंतर मला तर चीज खूप आवडतं, त्यामुळे मी आधीच थोडंसं खाली चीज टाकलेलं होतं, भरगच्च असं टाकलेलं होतं, साईडला पण टाकलेलं होतं. त्यानंतर गार्निशिंगसाठी मस्तपैकी शिमला मिरची, टॅमॅटो आणि ओनियन म्हणजे कांदा मी घेतलेला होता. आणि कांदा मस्तपैकी उभ्या स्लाइसमध्ये मी कट करून त्याच्या बारीक बारीक अशा पाकळ्या केलेल्या होत्या.
छानपैकी असं माझं ताट तयार होतं. त्यानंतर मी सगळ्यात पहिले माय फेवरेट टमॅटो ह्याच्यामध्ये मस्तपैकी ॲड केलेला आहे. टमॅटो सगळीकडं लावल्यानंतर शिमला मिरची पण मी लावलेली होती, जेणेकरून पिझ्झा मस्तपैकी दिसत होता, कारण का ग्रीन कलर ह्याच्यामध्ये मस्तपैकी उठून दिसत होता. मग काय तुमच्या आवडीने तुम्हाला कोणती सब्जी पाहिजे ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर ह्याच्यानंतर मी लास्टला टॅमॅटो केचप थोडंसं टाकलेलं होतं, जेणेकरून टेस्ट अजून छान येईल. आणि मग लास्टला काय होतं नव्हतं तेवढं चीज आपलं टाकलेलंच होतं. त्याच्यानंतर ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स तर पाहिजेच. पिझ्झा मस्तपैकी टेस्टला झालेला होता. तुम्ही पण नक्की नक्की ट्राय करून बघा बरं का. त्यानंतर एक प्लेट घेतलेली होती. प्लेटला मस्तपैकी मी अर्धा स्पून तूप घेतलेलं होतं आणि ते सगळीकडं असं लावलेलं होतं. आणि तव्यावर काय मला झालं नाही, व्यवस्थित करता आलं नाही. मग काय लगेच एक्सचेंज करून कढई ठेवली बरं का. आणि तो पिझ्झा मी साधारण 10 मिनटे म्हणजे बेक करायला ठेवला. मग काय इकडं दम निघतोय, लगेच आणि दुसरा पिझ्झा चालू केला तयार करण्यासाठी. मग काय तीच प्रोसेस, बटर लावलं, मेयोनीज टाकलं, सगळीकडं चांगलं असं फैलवून घेतलं मेयोनीज. 1.5 चम्मच किंवा 1 चम्मच टाका ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. परत काय पिझ्झा टॉपिक होतं ना, ते पण मी ह्याला लावलेलं होतं. बघू शकता मी सगळीकडं व्यवस्थित लावलेलं आहे. मग आपलं थोडंसं खाली चीज टाकायचं. त्याच्यानंतर गार्निशिंगसाठी वरून आपली शिमला मिरची, ओनियन आणि टमॅटो मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे.
बघू शकता, टमॅटो जसे चौकोनीमध्ये पण मी काप केलेले होते, उभ्या स्लाइसमध्ये देखील मी काप केलेले होते. तुम्ही मागच्या पिझ्झाला बघितलंच असेल, मी मस्तपैकी उभेचे काप केले होते, ते लावलेले होते. त्याच्यानंतर ह्याच्यात असं चौकोन तयार केलेले होते. सेम प्रोसेस मी फॉलो केली आहे. त्यानंतर ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स पण मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे.
तुमच्या घरी जर लहान मुले जर असतील तर अगदी चिमटभरच ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स ॲड करा, कारण का हे तिखट पण लागण्याची शक्यता होते. माझ्या घरी कोण छोटी नव्हती, त्यामुळे मी जास्त टाकलेलं होतं. प्लीज तुम्हीही ध्यानात ठेवा बरं का. दम निघतोय वितावर 10 मिनटं कशी निघून गेली काही कळलंच नाही. बघते तर अलगद तसा पिझ्झा काढला, दुसरा पण तसाच अलगद तसा मी ठेवलेला होता. मस्त झाला आहे ना पिझ्झा, किती छान दिसतोय ना, एक नंबर. खायला पण अशीच टेस्ट झालेली होती. मग काय, थोडे थोडे ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स मी ह्याच्यामध्ये ॲड केली. माझ्याकडं काही कटर नव्हतं, त्यामुळे मी घरच्या घरीच उलथन्याच्या साह्यानं असं चौकन काप केलेला होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ किंवा रेसिपी बघायची असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. Thank you for watching. Bye, take care.
Bye bye, take care.